जागो पालक जागो. सर्व पालकांना हे पहा, आज माझ्या मुलांनी हे किराणा दुकानातून चॉकलेट आणलं होतं. या चॉकलेटवर उत्पादनाची तारीख आहे 22/9/2024 आणि एक्सपायर डेट आहे 22/9/2025. आणि आज तारीख आहे, हे पहा, आज तारीख आहे 19/10/2025. म्हणजे हे चॉकलेट एक्सपायर होऊन कमीत कमी एक महिना झालेला आहे. आणि असेच आपले मुले रोज काही ना काही दुकानातून आणून खात असतात. सर्व पालकांना माझी विनंती आहे, आता सणासुदीचे दिवस आहे, दिवाळीचे दिवस आहे, आपले मुलं आपल्याला रोज 10 रुपये, 20 रुपये, 5 रुपये दुकानात जाण्यासाठी काही ना काही आणण्यासाठी मागतात आणि दुकानात जाऊन असे चॉकलेट, चिप्स, बिस्किट ते खात असतात. परंतु लहान मुले याच्यावर तारीख कधीही चेक करत नाही व त्यांना समजतही नाही. परंतु पालकांना माझी नम्र विनंती आहे की मुलांना पैसे दिल्यानंतर त्यांनी काय आणले व काय खात आहेत दुकानातून ते चेक करा किंवा आपण स्वतः घेऊन द्या, जेणेकरून त्यांना अशा कोणत्याही चॉकलेटमधून, चिप्समधून विषबाधा होणार नाहीत. याच्यात ह्या कंपनीवाल्यांचा दोष नसतो. कंपनीवाले तर दुकानदाराला विकून मोकळे होतात, पण दुकानदार हे एक्सपायर झाल्यानंतरही लहान मुलांना विकतात आणि आपण विचारही नाही करू शकत. लहान मुले बिमार पडतात, अनेक वेळा बिमार पडतात. मग आपल्याला वाटतं हे व्हायरल इन्फेक्शन असेल, परंतु हे काही ना काही असे पदार्थ खाल्ल्यामुळंसुद्धा लहान मुलं बिमार पडू शकतात. तरी माझी सर्व पालकांना विनंती आहे की मुलांना पैसे दिल्यानंतर ते काय खातात याच्याकडे लक्ष द्या. हे असे पदार्थ खाल्ल्यामुळे लहान मुलांना चक्कर येणे, मळमळणे, उलट्या होणे, तसेच गंभीर प्रकारची विषबाधाही होऊ शकतो. तरी पालकांना विनंती आहे की त्यांनी याकडे लक्ष द्यावे. हे चॉकलेट मी उद्या ज्या दुकानदाराकडून आणलेलं आहे त्याला वापस देणार आहे आणि त्याला त्याच्या दुकानात जेवढे चॉकलेट असतील मी त्याला फेकून द्यायला लावणार आहे. कारण की मी बघितलं पण बरेचसे लोक तारीख बघत नाही आणि मुलंही खाऊन घेतात. तसं दुसऱ्या कोणा मुलाला विषबाधा होऊ नये म्हणून मी त्याला सांगणार आहे. आणि असे एक्सपायर झालेले कोणतेही पदार्थ तुम्ही लहान मुलांना देऊ नका, ही बी मी विनंती करणार आहे. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.